नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. फक्त आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येच नाही तर सोन्याच्या मंगळसूत्रामध्येही पारंपरिक वाटी मंगळसूत्रापासून ते फॅन्सी चेन मंगळसूत्राचे विविध डिझाईन्स आलेले आहेत. बऱ्याच जणींना नेहमी नवनवीन ट्रेंडिंग मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. आपण आपल्या आउटफिटनुसार त्यावर कोणत्या प्रकारचे मंगळसूत्र घालायचे हे ठरवत असतो. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले दोन पदरी मंगळसूत्राचे नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे दोन पदरी लेटेस्ट फॅन्सी मंगळसूत्र सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. मंगळसूत्राची ही डिझाईन सध्याच्या हॉट सेलिंग मंगळसूत्रापैकी एक आहे. ह्या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक बीड्स, पर्ल तसेच बॉल पॅटर्न अशा विविध पॅटर्नमध्ये असलेले हे मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटतात. या मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे डायमंड पेंडेंट मंगळसूत्र सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये स्टार पेंडेंट, लीफ डिझाईन्स तसेच सिंगल लाईन चेन आणि सिंगल लाईन ब्लॅक बीड्स अशा डिझाईनचे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्ही खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. तुम्ही डेली यूजसाठीही असे मंगळसूत्र यूज केला तर खूपच छान दिसतील. तसेच तुम्ही ऑफिस वेअरसाठी सुद्धा असे मंगळसूत्र घालू शकता. अशा प्रकारचे फॅन्सी पॅटर्नचे मंगळसूत्र कोणतीही डिझायनर साडी किंवा सिल्क साडी अशा कोणत्याही प्रकारच्या साडीसोबत खूपच शोभून दिसतात. सध्या ह्या मंगळसूत्रामध्ये वाटी डिझाईन्सपासून ते heart shape, ball pendant, leaf designs अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. बऱ्याच महिला ह्या खास प्रसंगी किंवा कार्यक्रमांना साडीवरती नेहमीचे तेच सिंपल मंगळसूत्र यूज करतात, त्यामुळे त्यांना हवा तसा लुक मिळत नाही. पण आपण जर वेगवेगळ्या साडीवरती वेगवेगळे डिझायनर मंगळसूत्र यूज केले तर साडीवर तितक्याच सुंदर, स्मार्ट आणि आकर्षक नक्कीच दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल डिझाईन्स तुम्हाला जर नक्कीच आवडले असतील तर तुम्हीही तुमच्यासाठी असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.